प्रत्येक पालकांनी आपल्या शाळेमध्येच विद्यार्थी चौथीपर्यंत शिकवावा असे हात जोडून नतमस्तक होऊन विनंती करतो. नुसत्या शाळा इमारतीला, रंगरंगोटीला, वृक्षारोपणाला ही ही किंमत खूप कमी असते. त्याला शाळेचं जर नंदनवन व्हायचं असेल तर निश्चित पूर्वीची शाळा, तोत्रे सर, पोकळे सर, त्यानंतर हुमे सर यांची शाळा आपण विद्यार्थी पाठवून शाळेत, ह्या शाळेत विद्यार्थी पाठवून केली पाहिजे, तेव्हा खरं अर्थानं शाळेचं नंदनवन होईल असं मला वाटतं.
पालवे सरांना मी विनंती करतो की सव्वीस जानेवारी बद्दल त्यांनी आपलं थोडंसं मार्गदर्शन करावं. पालवे सर.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, त्यानंतर आपल्या गावचं प्रेरणास्थान भूषण ज्योतिताई इंगोले, उपसरपंच अशोकराव, सर्व उपस्थित आदरणीय ज्येष्ठ तरुण मंडळ, सर्वांना आपण उपस्थित झालेला आहात. कोणाला राष्ट्रीय सणानिमित्त विशेष असे काही मान्यवरांना आमंत्रित करावं लागतं, परंतु आपल्या हक्काबरोबर कर्तव्याचीही आपण जाणीव ठेवली पाहिजे. एका एकाला फोन लावण्यात गरज नाही असं मी मानतो. सर्व उपस्थितांचे मी हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. प्रजासत्ताक दिनाबद्दल जर बोलायचं झालं, दोन दोन चार चार वाक्य प्रत्येक विद्यार्थ्यांना बोललेले आहेत. आज एक ते चार म्हणजे बालवर्गच म्हणावा लागेल. एवढ्या मोठ्या ग्रामीण खेड्यामध्ये डोंगराळ भागातील शाळा, तर आदरणीय खाडे सर, नीताताई खाडे मॅडम यांना धन्यवाद देतो की खूप त्यांनी चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली, सर्व परिसर स्वच्छता केली. त्यानंतर आपल्या गावचे भूषण ज्योतिताई इंगोले उपसरपंच यांनी आपल्या शाळेसाठी गेट, कंपाऊंड, त्यानंतर पाणी पुरवठ्याची सुविधा, वृक्षारोपण अशा अनेक शाळेच्या ज्या अडचणी आहेत
शाळेच्या ज्या अडचणी आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी हे आपल्या ग्रामस्थातर्फे किंवा आपल्या ग्रा माफ करा आपल्या ग्रा ग्रामपंचायततर्फे किंवा स्वतःहून तरुण मंडळांचाही, अनेक तरुण मंडळांचा या चांगल्या कार्यामध्ये सहभाग असतोच. तर सर्वांना मी या ग्रामस्थांना, आदरणीय ज्योतिताई आपले उपसरपंच यांनाही मी धन्यवाद देतो. प्रत्येकानं आज प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय, आपल्या हक्काबरोबरच कर्तव्य कर्तव्याचीही जाणीव आपण ठेवली पाहिजे. तेव्हा हा खरा प्रजासत्ताक दिन साजरा झाला असं म्हणता येईल. ही भावना प्रत्येकाच्या एका एका नागरिकाच्या विचारात असावी. त्यानंतर प्रत्येकानं आज पूर्वीची एक गरज होती एकेकाळची, अन्न वस्त्र निवारा या तीनच गोष्टी प्रत्येक नागरिकांची गरज मानली जायची. परंतु आता चौथी गरज शिक्षण ही सुद्धा आहे. आणि शाळेचा चांगल्या पद्धतीनं सरपंचांना ग्रामपंचायत मार्फत मार्फत स्वतःहून हा जो आपल्या शाळेचा जो विकास केलेला आहे, मी कित्येक शाळा पाहतोय, आज अभिमानानं बोलावं असं वाटतं की किनीच्या एक ते चारच्या शाळेला ग्राम कंपाऊंड नाही आणि आपल्या वाडीच्या शाळेला एवढं मोठं भव्य दिव्य कंपाऊंड शाळेला दिलं. शाळेचा निश्चित आदरणीय आपल्या शाळेचे मुख्याध्यापक खाडे सर, त्यानंतर नीताताई खाडे यांच्या हाता हस्ते चांगल्या पद्धतीनं विकास होतोय याचा एक अभिमान वाटतो. परंतु एवढ्या तोकड्या मुलांमध्ये मी गेल्या वेळेस म्हटलं होतं की बाबा आपल्या शाळेवर, आपल्या शिक्षकांवर जर आपण जर विश्वास ठेवला तर निश्चित त्यांनाही बळ मिळतं. काही काम, काही अडचणी असतील त्यांच्याही शाळा व्यवस्थापन समिती जाणून घेतच आहे. अध्यक्ष शहादेव वनवे, त्यानंतर सर्व बॉडींची नावं मला सदस्यांची माहीत नाही. सर्व सदस्यांनी शाळेच्या अडचणी जे काय असतील ते शिक्षक वर्गांकडे जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्या अडचणी आपल्या ग्रामपंचायत मार्फत किंवा तरुण मंडळामार्फत त्या सोडवण्याचा जर प्रयत्न केला, चांगल्या कामाची शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर जर दिली तर चांगल्या पद्धतीनं कोणताही शिक्षक जरी असला, शिक्षिका जरी असतील तर चांगल्या पद्धतीनं काम त्यांना करता येतं आणि शाबासकी दिल्यामुळं त्यांना एक प्रकारची ऊर्जा मिळते, स्पिरिट मिळतं आणि त्याच्यातून चांगलं कार्य घडत असतं. शाळा ही एक समाज परिवर्तनीय घटक आहे. शिक्षक हा एक समाज परिवर्तनीय घटक आहे. जे चुकीच्या बाबी आहेत ते पूर्वी अं ब्राह्मणाकडे जायचे, परंतु आता माझा आता मी सेवानिवृत्त आहे, कुठं जरी गेलं तरी तिथं ग्रामस्थ काही अडचणी जर असल्या, घरगुती असतील, सामाजिक असतील, ते मला माझ्याबरोबर चर्चा करायचे. आणि गुरुजी हा अ तसं संतावर गदा येणार नाही, ऋषीमुनींवर गदा येणार नाही, परंतु निश्चित संतापेक्षा हे शिक्षक आणि विशेष म्हणजे एक ते चारचे, एक ते आठचे, एक ते दहा पर्यंत हे जे शिक्षक असतात हे खरे गुरु असतात. एक चांगला नागरिक, चांगले विद्यार्थी, सुजाण नागरिक हे घडू शकतात. तर त्यांच्या कामाला, शिक्षक गुरुजींच्या गुरुजन वर्गाच्या कामाला निश्चित आपण प्रेरणा दिली पाहिजे, त्यांचे चांगल्या कामाचं कौतुक केलं पाहिजे, त्याच्यातून त्यांना ऊर्जा मिळते, स्पिरिट मिळतं असं मला वाटतं. तर प्रत्येकानं आज तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये किंवा दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये अ खर्च करून आपण खाजगी विद्यालयामध्ये, खाजगी शाळेमध्ये विद्यार्थी पाठवतो. आपल्या शिक्षकांवर विश्वास जर ठेवला तर ते निश्चित चांगल्या पद्धतीनं काम करतील. ज्या काही विद्यार्थ्यांच्या अडचणी आहेत, समजा गुणवत्ताबाबत असेल, अभ्यासात विद्यार्थी मागे असेल, तेही त्यांना सांगितलं पाहिजे. चांगला घडवला विद्यार्थी त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आता चांगल्या पद्धतीनं आमचा विद्यार्थी शिकतोय, आमचं मूल शिकतोय, आता हे यायला लागलं त्याला, ते यायला लागलं, जोडाक्षर वाचायला लागला, चांगल्या पद्धतीने गणित सोडवतोय, इंग्रजी शब्दार्थ पाठांतर करतोय, ही ही तयारी हक्काबरोबर कर्तव्याची ही जाणीव आपल्या पालकांना असली पाहिजे. किंवा हा सर, हे सर चांगले नाही, ते सर चांगले नाही, त्या मॅडम अशा, म्हणजे जिथं उणीव आहे, उणीव तर शिक्षकांची नसती, परंतु ते चांगल्या पद्धतीनं काम करत असतात, पण कुठची काय त्रुटी आहेत, चुका आहेत ती त्यांना सांगितलं पाहिजे आणि चांगल्या कामाची पावतीही त्यांना दिली पाहिजे. निश्चित पुनश्च आपल्या शाळेला चांगल्या कामाबद्दल धन्यवाद देतो. प्रत्येक पालकांनी आपल्या शाळेमध्येच विद्यार्थी चौथीपर्यंत शिकवावा असे हात जोडून नतमस्तक होऊन विनंती करतो. नुसत्या शाळा इमारतीला, रंगरंगोटीला, वृक्षारोपणाला ही ही किंमत खूप कमी असते. त्याला शाळेचं जर नंदनवन व्हायचं असेल तर निश्चित पूर्वीची शाळा तोत्रे सर, पोकळे सर, त्यानंतर हुमे सर यांची शाळा आपण विद्यार्थी पाठवून शाळेत, ह्या शाळेत विद्यार्थी पाठवून केली पाहिजे, तेव्हा खरं अर्थानं शाळेचं नंदनवन होईल असं मला वाटतं. आज या बेलगाव केंद्रामध्ये मला वाटतं काही शाळा, दोन तीन शाळा अं, सेवानिवृत्त शिक्षक नेमायचा विचार आहे, कारण त्यांची पटसंख्या दहाच्या आत कसं दहाच्या आत आली. आपली शाळा ही तशाच पद्धतीचं होण्याचा अंदाज होता, पण गुरुजनांचं, पालकांचं, नवीन या तरुण पिढीचं, आपल्या वेताळवाडीचं काम चांगलं आहे, पुन्हा शाळा निश्चित पूर्ववत होईल अशी मी आशावाद व्यक्त करतो. आज खाडे सरांचे वडील आजारी असल्यामुळं, अं, दवाखान्यात असल्यामुळं त्यांची मनस्थिती बरोबर नसतानाही त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलं, त्यांना धन्यवाद देतो. सरपंच, सर्व तरुण मंडळ उपस्थित झाला, पुनश्च धन्यवाद. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.